जय शिवराय, तुमचं बरं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा लाडका करण बोलत आहे आणि आज गुरुवार असल्याने अं, साईराम भावांनो, तुमचा परत साईराम, ओम साईराम. आणि आज गुरुवार असल्याने आज शपथविधी आहे सी एस टीला. आपण जाणार आहोत. आपल्याला बोलवलं आहे आपल्या दादाने, नि- निकेतन दादाने बोलवलं आहे चार पाच पोरांना. मी, हट्टू, आशिष आणि गौरव आणि एजे चालले आहेत. चला मग आपण डायरेक्ट भेटूया बस स्टॉपमध्ये. चलो. आणि आज गुरुवार असल्याने गाणं तर बनताय यार. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. जर जाईन त्याने त्याने आत्मना मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईच्या भेटायला? तुम्ही येता का? चला.
एस टीचा प्रवास.
महाराष्ट्राचे पदनियुक्त मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे.
सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो.
माननीय राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री यांना पुष्पगुच्छ देतील.
मला तर खूप आनंद झाला बाबा इथं आले की किती छान वाटते बघा.
तारकजी, तारक मेहता, तारक मेहता, तारक मेहता में कब आ रहे हो फिर से? कम बॅक, कम बॅक, आना पडेगा. ससरा काल पाजी, ससरा काल, ससरा काल, विषय का? लाईक जायला पाहिजे, लाईक जायला पाहिजे भावांनो. तुमच्यासाठी एवढं मी अं, शपथविधीत आलो आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये.
हे कोण आलं? अरे आईला
बिग बॉस, बिग बॉस
बिग boss सोडून आलाय. हे कुठे आहे रे लोक?
सीझन सोडून आलाय, सीझन हे सीझन सोडून आलाय.
मेरे आहेत कुठे? अरे मेरे आहेत कुठे? अरे मग आहेत कुठे?
भावांनो, शपथविधीला गेलो होतो आणि आताच मस्तपैकी आंघोळ करून शर्ट आणि जेवण बिवून मस्तपैकी एकदम. आज मूड खराब आहे कारण बसचा प्रवास, मग आले की ट्रेनचा प्रवास खूपच चांगला गेला. सेलिब्रिटी भेटले, अं, संजू बाबा पण भेटलेले, तुम्ही बघू शकता. पण अं, माझ्यासोबत नाही भेटले, तेव्हा फोन नव्हता, चार्जिंग नव्हती फोनला. चला मग मी माझा ब्लॉग इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.